अरे ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या रे, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या. अरे थोडी सुद्धा गर्दी नव्हती, थोडी सुद्धा. 2च मिनिटात एवढी भयान गर्दी झाली ना.
कोण पेट आहे बाबा ते
आज यायच्या आधी आंबा खाऊ.
हा मग म्हणून तर म्हणतोय ना. परापुरींनो तुम्हाला काय वाटलं आता आजचा ब्लॉग काय? आजचा ब्लॉग डायरेक्ट पुण्यामधून स्टार्ट. पुण्याला मी आता हेच चालू आहे आपलं ऍडमिशन. आणि इथं तुम्ही काय रे म्हणता, खरंच पुण्यात गवत नाही, वावर नाही. हे काय हे पहा ना, एवढं 500 एकरात वेगळं दिसतंय का तुम्हाला? आणि त्या तिथं जे पोरांचं ते आणि त्यांचं संपलेलं आहे सगळं नाही का, एज्युकेशन म्हणजे काय असेल ते त्यांना इथून आता डायरेक्ट काढून दिलेलं आहे. तुम्हाला दाखवतो त्यांना म्हणजे ते कसं आवरू राहिले वगैरे बरं का. अरे कुत्रे बित्रे पाळून ठेवले रे यांनी. इथून त्यांचं सगळं तेवढं वरच आहे. आई शपथ, गजबीज कोण लावलं रे इथं मध्येच. डेंजर काम आहे इथं. आणि इकडं मी 4 वेळा आतापर्यंत पडलो असतो बरं का. आई असेच हाल होणार आहे भो ज्यावेळेस आता मी पुण्याला घेईन ना ऍडमिशन. होय अरे पुण्यात एवढे मोठे मोठे पक्षी राहते. होय अरे शिडी एवढी उभी लावली का? होय कसं जायचं बाबू? कशावर काय ठेवलंय भो त्यांना सुद्धा सुचाना. सगळे चालले हो. अरे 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 तिकडे काय आहे? तिकडे काय आहे तिकडे? ए अरे मग कॉपीराईट इन वाला चालतंय.
लवकर आले आपले.
हा हा चालतंय, मी थोडा उजेडात येतो.
रड नाही का मग आपण?
अरे बस. अरे खरंच रोड राहिला. आता इथं झालेलं आहे ना, आम्ही सगळे चाललेलो आहे. एक तर मोकारला आम्ही सकाळ पाहून तर फार असं इकडं तिकडं हे पोरं तर एवढे रडत होते. बाबू म्हणलं काय विषय यांचा. हा हा हा
तेव्हा माणसाने आम्हाला डायरेक्ट फोन केलता, फोन केलता आणि Aditya dere ला भेटायचंय.
हा ना
आता पुण्यात ऍडमिशन घेतलं, आता त्याला तिथं गिन्नी लावून द्यायची.
तेच काम आहे. हा हा
पाच कोणते म्हणलं ते त्याचे मॅटर चालूच राहते.
ट्रॅक्टरचं मॅटर.
काही काही होत राहतंय आमचं, काही ना काही होतच राहतंय. तेच काम आहे.
आता पुण्यात ऍडमिशन घेतलं, आता त्याला तिथं गिन्नी लावून द्यायची.
हा हा
पाच कोणते म्हणलं ते त्याचे मॅटर चालूच
ट्रॅक्टरचं मॅटर.
काही काही होत राहतंय आमचं, काही ना काही होतच राहतंय.
राहते.
हा काहीच नाही होत. काय म्हणतो? अरे जवळच आहे मग चला, अकोल्याचे पण बरेच आहे नाही का, बरेच जण या बरं का कधी नक्की आले हो.
हो नक्की.
चालतंय चालतंय.
हा मग म्हणून तर म्हणतो ना, सासरवाडीच तिकडची नाही का.
हा.
पैशांची कमतरता पडली रे इथं, बँकेतून काढ राहिलो पुण्यात. आणि एक ATM बंद, एक बंद चालू, काही चाललंय इथं. मोकार पैसा काढलाय आता. गाडी आली रे. एक तर मोकर भूक लागलेली आहे, बॅगेत पण काय आहे वडे बिडे तेच काढतोय मी. बाबा हा मोबाईल किती रुपयाचा असेल बरं?
कितीचा असन?
आणि आमच्या पोरानं बी आणलं असलं बघा, 8,500 आणलाय.
हा, बाबांनी बरोबर ओळखले, बरोबर ओळखले बाबांनी.
बरोबर बरोबर. हा मोबाईल आहे ना 8,500च आहे. चला त्याला रूम बिम सगळी घेतली, आता इथं डायरेक्ट मस्त झोपून घ्यायचंय.
ए अरे चला, अजून नाही घेतली रूम त्यांनी, फक्त बघून यायला लावली आपल्याला. बावडे काय तू, चल लवकर.
यायला काय राव, पण तीन बेड होतो, मस्त झोप आली. फक्त तुम्हाला दाखवतो तुम्ही, एवढ्या मच्छरांनी मला चावलंय, काय भयानक म्हणजे मच्छर तेवढे भयानक आहे नाही. त्याला घेतले दोन्ही मोबाईल. अरे यार वॉच पण राहिले माझं इथं. वस्तू विसरायचे म्हणजे पार आता परमनंटच झालंय. कुलूप वगैरे लावलंय. इकडे मोबाईल वगैरे ठेवावं लागणार आहे आपल्याला. मोबाईल बिबाईल काढले तर आम्ही दर्शन घेतले. एक तर मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हते, आताच काढले. पुढं जा रिक्षाचे, आपल्याला रिक्षात जावं लागत आहे. बस आहे.
परी हूँ मैं. कस काय वाजवला होता मग मामा? मामा तिने जर गाडी रिक्षात घातली असती मग काय केलं असतं तुम्ही?
पापा की परी हेवी ड्रायव्हर राहते, डायरेक्ट कुठून ना कुठं घुसायचं ते. हा रिक्षा मोडवली असते त्या पुरींनी. आता समोरून पुरी आल्या डायरेक्ट आमच्या रिक्षामध्ये. हा Aditya dere आले आले, हे काढून पट्ट्यात हे आपले आपले पैसे. अरे नुसता खाड वाजत याच्यात. अरे गर्दी किती आहे डेंजर मध्ये भाऊ, एवढी गर्दी म्हणलं आपलं अवघड होऊन. यांना विचारू कसं आहे माहित राहतं सगळं. गाडी घेतली, गाडीचे पैसे कधी लागायचं सांगा. इथं कोणी गाडी लावली रे माई? इथं गाडी लावली आपली डायरेक्ट. पा पटक्यात. कोणते कोणते स्टेशन आणले रे भाऊ तुम्ही? हो आजी सॉरी बरं का. ते या फलटण मध्ये एक गाडी सापडाना. आम्ही गावाच्या स्टँडच्या पुढे उभा राहिलोय. कुणी याय नाही बी, कुणी जाय नाही बी, कुणी घ्याय नाही बी. काय राव, काय खरं नाही आमचं रे. ते भेटले आता त्यांच्या सोबत जायचंय फक्त. कसं आहे, पोलीस वगैरे नाही आले पाहिजे बस झालं.
अवघड गमती
अवघड गमती आहे. तर भाऊ मागे राहिलाय, त्याला म्हणलो होतो आम्ही जातो पुढे, तू येतोय पद्धतीनं कसा आहे बी. मी तुम्हाला इथं गर्दी दाखवतो. हे पा एवढी भयान गर्दी, एवढी आई शपथ फलटण आगर एवढी गर्दी भयान. मला ना Instagram, तुम्ही Instagram माहित आहे का? मी दाखवू. हा हा इथं Aditya dere सर्च करा तुम्ही, ADITYADERE.
अरे यो यो प्रत्येक वेळेस मला हे करायला केलं थोडं याला. यो यो
तो तो बरं रील्स स्टार आहे ना, तो समोरचा. अहो मी दिसतो का? मी कस काय दिसतोय?
अरे ओ आओ, ये दोघं सारखे दिसतात, ते सारखे दिसतात.
अहो तो रिअल आहे, मी नाहीये.
तो
सारखे दिसतो आम्ही. मी दिसतोय का?
तुम्हाला काय वाटतंय?
अरे यार
हा ते
कशावरून मी राव?
गावठी गावठी पोरग आणलं होतं पंढरपूरला दर्शनाला, पुढे नेत नाही त्याला कोणी.
हा
म्हणलं, चालू आता काय कर, पुढे जायची भाऊ.
हा आता चाललो पुण्याला.
आता चाललो पुण्याला. पुण्याला कुठे चालला?
हा काय माहिती.
कॅमेरा म्हणलं काय? कॅमेरा म्हणलं
अहो हा कॅमेरामॅन करून टाकले त्यांना.
हा झालं.
काय देणार कॅमेरा? कट करून जरा स्टार्ट करू का?
नाही नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे, ते कट करतो.
कॅमेरामॅनला काय देणार
कॅमेरामॅनचे चार्जेस काय म्हणते? कॅमेरामॅनचे ते आमच्या अहो थोडा तो कमी बजेटचा आहे आता सध्या, कारण की त्याला एवढं येत नाही. आता त्यांनी कॅमेऱ्याची पिशवी जर तिथे एवढ्या वरती ठेवली.
नाही रे, मजा नाही म्हणते.
हो मावशी, मी कुणी नाही.
गाडी बंद पडली, गाडी गेली बंद पडून, ती गाडी बंद पडली. आता झाला कुठं नाही तर उशीर ऑलरेडी लय होईल. गाडीचा विषय झाला, आता गाडी डायरेक्ट बदलून देऊ राहिले मस्त पैकी नाही का.
इतक्या लांब आली.
अरे त्या गाडीचे डायरेक्ट गिअर फेल झाले, सगळं फेल झालं.
पण यायचं का हडपसर पर्यंत म्हणलं यायचं, पण त्यांना
प्रायव्हेट वाले ते
<laughs>
काय सांगतोय कुणाला? काय गाडी घेऊन आला काय?
तसं कुठं जॉबला पुण्यातच असतात?
नाही, दौंडला असतो पण आता पालखी बंदोबस्तसाठी.
पालखी बंदोबस्त म्हणजे पोलीस का तुम्ही? अहो सर, कपड्यापासून मजाक केली आम्ही, पण ते आमच्या व्हिडिओ मुळे आम्ही करतोय ते सगळं, बाकीचं काही नाही.
अरे बाबोय, माफी मागा त्यांना. ओ आम्हाला कुठं धरून जेल बिल मध्ये टाकू नका.
हा, जेलमध्ये बिलमध्ये टाकू नका.
आम्ही काय मजा करीत होतो.
आम्ही काय मजाक करतो, कारण कसं लोकांना हसवल्यावर लोक आमच्याकडे अट्रॅक्ट होतील किंवा काय करतील.
अरे पोलीस येते, हा कपड्यांवरून आम्ही जज केलं.
हा, गरीब दिसतो, पण मग ते कसं आहे, हा हा वर्दी नाही, त्याच्यामुळे आम्ही काही हे नाही केलं.
हा आपण नाही रे ते त्यांच्या कपड्यांवरून, त्यांची वर्दी नाही ना. हा आम्ही काय मजा करीत होतो बसमध्ये आणि आम्ही हे पण आमच्या शेजारी होते. आम्हाला नंतर कळालं काय ते पोलीस आहे डायरेक्ट.
हे पोलीस आहे, पोलीस आहे. जेव्हा कळालं तेव्हा आम्ही हातपाय जोडून करून घेतलंय आता मॅटर सॉल्व.
हा आता मॅटर सॉर्ट आउट होणार आहे, नाही तर अवघड व्हायला. दादा पाहतो काही फुल पेटिंग जमत काय?
अरे मी जर हात लावला ना तर ती गाडी उडन रे, ती आपल्याला रोडवरती चालवायची म्हणून मी काही करत नाही.
हा चालेल. फॅन भेटला काय? आलो आलो, थांब 2 मिनिटं आलो. एक तर जाताच येऊ नाही राहिलं मला खरंच. बोल बोल. हाय मी इथंच आहे. अख्खा प्रवास संघाचे आपला.
अरे तू हाफ तिकीट असेल ना, अरे तू एवढे मोठे सीट घेऊन बसला हाफ तिकीट मध्ये राहू, आणि आमचे फुल तिकीट काढून आम्हाला उभं राहायला लावलं.
हा तू टायराव बस, तू एक.
अरे तू एडिटरचा माणूस आहे ना, एडिटिंग वाल्यांना किंमत नाही इथं.
हा हा तू टायराव बस, टायराव खाली.
टायर बस, टायर बस.
जागा देतोय का तुम्हाला? बस बस बस, जाऊ दे, बस दे.
अरे एवढा फायदा नको घेऊ रे बाळा, आएंगे हमारे भी जरूर दिन आएंगे रे.
अरे कुठं घेऊ राहिलो? अरे कुठं घेऊ राहिलो? हे लांब पोरांची काय रे लुडबुड चालली.
हा येलं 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 येलं.
बस बस, काय नाही, बस बस बस, अरे बस.
बघा तुम्ही आता सगळी गर्दी आहे इथं, पण ज्यांना सीट भेटलंय का त्यांची खुशी बघा तुम्ही.
आम्ही राहिलो इथं उभं, ते सगळे बसले टायराव. एक तर लय रात्र झालेली आहे, झोपायला काही चारा नाही, त्यामुळे आम्ही यांनाच विचारणार आहे आम्हाला झोपायला जागा द्या का नाही कोपऱ्याला.
आमच्याकडे काहीच नाही, खाली टाकायला नाही, काहीच नाही.
हे इथं पायथ्याला कुठं.
तुम्ही कुठं चालले मग आता?
आई शपथ, तुम्ही फक्त क्राऊड ऐका, पब्लिक डायरेक्ट आरडू राहिले राव.
गेले. आयुष्यपत.
इंडिया म्हणजे भारत, आर्टिकल नंबर 1 आज जिंकला. एवढी भयान गर्दी ना रे. अँब्युलन्सला जाऊ द्या रे, अँब्युलन्सला जाऊ द्या. अरे अँब्युलन्सचा ड्रायव्हर सुद्धा व्हिडिओ बनवताय राव. एवढी हाईप म्हणजे डेंजर.
डेंजर डेंजर. होय, अरे काय येड्यावनी क्रेज आहे राव त्या गोष्टीच. अरे माझ ब्लॉग चालू आहे तिथं. काय क्रेज आहे राव, आई शपथ. आम्ही त्यांनी सगळी शपथ, एवढं भयांना, एवढं भयांना. तुला व्हिडिओ दाखवतो मी इकडे. माझा ब्लॉग चालू आहे सध्या तर. डेंजर आहे, डेंजर आहे, डेंजर आहे, आई शपथ. हो, लेडीज सुद्धा एवढं क्रेज आहे, सगळे येत आहे डायरेक्ट, ते डान्स करते तिथं.
तब्बल 11 वर्षांनी हे झालंय ना.
हा.